नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे ढवळीकर आता सत्याला म्हणत असतो, ए सत्या, आता बघ तुझा बाप जेलमध्ये सडणार, आता काय त्याला जेलमधनं सुटू देणार नाही मी. तेव्हा सत्याला मात्र खूप राग येतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, ए ढवळीकर, माझ्या बापाला जर काही बी झालं ना तर तुझी वाट लावून टाकेल, असे म्हणून आता ढवळीकरवरती हात उगारणार सत्या. तेच सत्याचा मित्र म्हणू लागतो, सत्यदादा हे बघ, ही वेळ आत्ता आपल्याला काकांकडे जाण्याची, त्यामुळे प्लीज सत्यदादा चल पटकन. आता सगळे आजूबाजूला लोक जमलेले असतात, ते सत्या आणि ढवळीकरकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ठीक आहे चल मग पटकन आपण बाबाकडे जाऊया, असे म्हणून सत्या निघालेले असताना ढवळीकर हसू लागतो. त्यावर लगेच सत्या आता ढवळीकर जवळ येतो आणि म्हणू लागतो, ए ढवळ्या, तुला काय वाटलं आत्ता सुटलाय तू, पण मी तुला सोडणार नाही हं. बघ माझ्या बापाच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी तुझी वाट लागलीच म्हणून समज, असे म्हणून सत्या आता तिकडनं तडक पोलीस स्टेशनला निघालेला असतो. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये सुधाकर भाऊ मात्र रडत असतात, निरूपाही रडत असते. हे सगळं काय होऊन बसलंय दोघांनाही काही सुचत नसतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं खरंच आपला रव्या असं काही करू शकतो का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, आपला रव्या असं नाही वागू शकत, यांचा ना काहीतरी गैरसमज झालाय. तेवढ्यात आता धावतच मीरा पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते. आता मात्र बाबांना असं बघताच लगेच मीराला तिच्या बाबांचे काही क्षण आठवतात. जेव्हा तिच्या बाबांना पोलीस स्टेशनमध्ये पकडून आणलं होतं तेव्हा पोलिसांनी त्यांना किती त्रास दिला होता हे सगळे काही क्षण तिला आठवू लागतात. आणि आता हा त्रास मला आपल्या बाबांना नाही होऊ द्यायचा म्हणून मीरा धावतच बाबांजवळ येते आणि म्हणू लागते, बाबा अहो तुम्हाला इकडे का पकडून आणलंय, काय झालंय बाबा, का आणलंय तुम्हाला इकडे? आता मात्र सुधाकर भाऊ काय बोलणार तेच लगेच एक हवालदार येतो आणि लागतो, ए बाई अगं काय आहे तुझं, हे पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशन, इकडे राडा करायचं नाही, लगेच निघायचं, आरडाओरडा इथे अजिबात चालणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा साहेब आमचं ऐकून घ्या, बाबा खरंच खूप चांगले तो आमचे, ते काहीही करू शकत नाही, तुम्ही का आणले त्यांना इकडे? तेव्हा लगेच हवालदार म्हणू लागतो, ए तुमच्या फॅमिलीला काही प्रॉब्लेम आहे का, जो येतो तो बडबड बडबड करत असतो, आता अजिबात बोलायचं नाही, कोणीही बोलायचं नाही, नाहीतर आहे ना साहेबांना बोलून आत टाकायला लावेल तुम्हाला. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण ऐकून तरी घ्या, अहो खरंच मी सांगते ना ते खरंच आहे, आमच्या बाबांनी काही नाही केलं हो, त्यांना सोडून द्या. त्याच वेळेस आता लगेच देविका मात्र पंकजकडे बघत हसत असते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा हे काय होऊन बसले बाळा? त्यावर मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही काही केले नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला आम्ही इकडनं घरी घेऊन जाणार. तेवढ्यात लगेच इन्स्पेक्टर साहेब येतात आणि मला लागतात, ए काय चालू आहे तमाशा, तुम्हाला सांगितलं ना इथनं लगेच निघायचा, नाहीतर लेडीज कॉन्स्टेबलला बोलून तुम्हाला धक्के मारून इकडनं बाहेर काढेल. त्यावर मीरा म्हणू लागते, साहेब आमचं ऐकून घ्या, आमच्या बाबांची काहीही चूक नाही हो, खरंच त्यांनी काहीही केले नाही. तेव्हा लगेच आत्ता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए शेवटचं सांगतोय कोणी अजिबात बोलायचं नाही. आता जर एक शब्द जरी बोललं ना कोणी तरी संशयित आरोपी म्हणून त्यालासुद्धा आतमध्ये टाकेल, लक्षात ठेवायचं. मी आता कुणाचंही काही ऐकणार नाही. आणि तू तू इकडे बघ रे, असे म्हणून आता लगेच इन्स्पेक्टर साहेब सुधाकर भाऊंना म्हणू लागतात, काय रे तुझी ही सगळी नाटकं बंद कर आणि खरं खरं सांग, त्या पोरीला कुठे लपवलंय, लवकरात लवकर सांगा. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, इन्स्पेक्टर साहेब अहो रियाला बाबांनी कुठे लपवलं नाही, खरं तर रिया आणि रवी भाऊजी. त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, चुप, तुला विचारलंय मी नाही ना, मग ज्याला विचारलंय ना त्यानेच उत्तर द्यायचं आणि तू अजिबात बोलू नको. जर आता कोणी बोललं ना बघा मी सोडणार नाही. हे बघा आत्ताच सांगतोय, लवकरात लवकर खरं खरं बोला, ती पोरगी कुठे सांगा, नाहीतर तुमची सुटका नाही हा. तेव्हा सुधाकर भाऊ उठून उभी राहतात आणि हात जोडतच इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागतात, अहो इन्स्पेक्टर साहेब तुम्ही काय बोलताय, मी खरंच तुम्हाला सांगतोय, या सगळ्याबद्दल मला काय बी माहिती नाही हो, मी हात जोडून विनंती करतोय, खरंच मला खरंच काही माहिती नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए तुझी नाटकं बंद करा, तुला सांगितलेलं समजत नाही ना, आता थांब, तुला ना आतमध्येच टाकतो, तशी तुझी ही हवा उतरणार नाही, थांब, असे म्हणून आता लगेच इन्स्पेक्टर साहेब हवालदारांना बोलवतात आणि सुधाकर भाऊंना जेलमध्ये टाकायला सांगतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही नको साहेब, त्यांनी खरंच काही केलं नाही. मीरा, पंकज, देविका सगळेजण आता इन्स्पेक्टर साहेबांना विनवणी करत असतात, बाबांनी काही केलं नाही, त्यांना आतमध्ये टाकू नका असे म्हणत असतात. पण मात्र हवालदार आता बाबांना ओढतच आतमध्ये टाकतात. सुधाकर भाऊ मात्र हतबल झालेले असतात, त्यांना काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस आता निरूपा समोर येते आणि इन्स्पेक्टर साहेबांसमोर हात जोडतच म्हणू लागते, साहेब असं नका वागू त्यांच्याशी, खरंच ते खूप मोठ्या आजारातनं बाहेर निघालेले आहेत, त्यांना खूप त्रास होतो, मोठं ऑपरेशन झालं आहे त्यांचं, अहो एक हार्ट अटॅक येऊन गेला आहे हो त्यांना, खरंच या सगळ्यांनी त्यांना खूप त्रास होईल, असं नका वागू. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हो ना, एवढा सगळा त्रास होतोय ना, मग हे जे केलं आहे ना हे करण्याआधी या सगळ्याचा विचार करायला होता. जोपर्यंत तुमचा पोरगा तोराव्या येत नाही ना तोपर्यंत यांची सुटका नाही, ती पोरगी आल्याशिवाय तिचा बाप काही यांना इथनं बाहेर पडू देणार नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण साहेब तुम्ही आमचं ऐकून घ्या ना, अहो खरंच बाबांनी काही केले नाही आहे, या सगळ्यात त्यांची काहीच चूक नाही, तुम्ही माझं म्हणणं ऐकून तरी घ्या. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, सांगितलं ना मी आता कुणाचाही एक शब्द ऐकणार नाही, लगेच तुम्ही निघा इकडनं, कॉन्स्टेबल यांना बाहेर काढा. आता लगेच लेडीज कॉन्स्टेबल येते आणि लगेच निरूपा, पंकज, देविका या सगळ्यांना तिकडनं हाकलून लावत असते. आता मात्र मीराला काय करावं काही सुचत नाही. मीरा लगेच धावतच बाबांजवळ जाते. निरूपाही आता सुधाकर भाऊंजवळ येते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ आता निरूपाच्या हातात हात देत म्हणू लागतात, निरूपा हे काय होऊन बसलं, मीरा बाळा बघ ना हे काय झालं. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. त्याच वेळेस इकडे आता मीरा धावतच पोलीस स्टेशनच्या बाहेर येते आणि रवी भाऊजींना फोन लावण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात सत्या येतो. आता सत्या धूमकेतूला विचारू लागतो, धूमकेतू अगं कुठे आहे बाप, काय झालं आहे आतमध्ये, चल बरं पटकन आतमध्ये. आता लगेच धावतच सत्या आणि मीरा दोघेही आतमध्ये जातात. सत्या आता बाप बाप करत ओरडतच आपल्या बापाजवळ येतो आणि लागतो, बाप अरे तू आतमध्ये कसा गेला, हे बघ तुला काही होणार नाही बाप, तू टेन्शन घेऊ नको, तू काही बी केलं नाही, मी तुला या सगळ्यातनं बाहेर काढणार बाप, तू काळजी करू नको, मी तुला लगेच बाहेर काढणार. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब येतात आणि म्हणू लागतात, ते तू स्वतःला वकील समजतोस का, तू वकील आहे का, मग कसा काढणार आहे बाहेर? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, मी हात जोडतो, माझ्या बापाने काय नाही केलं, खरंच माझ्या बापाला सोडून द्या, हवं तर तुम्ही ना बापाऐवजी मला आतमध्ये टाका. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब हसतच म्हणू लागतं, रे आत्ताच तू बेलवर जेलमधनं बाहेर आला ना, मग काय जेलमध्ये जाण्याचं तिकीट आहे का तुझ्याकडे, सारखं सारखं जेलमध्ये जायला? हे बघ, त्या पोरीच्या बापाने तुझ्या बापावर आणि तुझ्या भावावर किडनॅपिंगची केस केली, त्यामुळे जोपर्यंत तुझा भाऊ इथे हजर होत नाही ना त्या पोरीला घेऊन, तोपर्यंत तुझ्या बापाची सुटका नाही, लक्षात ठेवा. असे म्हणून इन्स्पेक्टर साहेब तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस सत्या ओरडतच म्हणू लागतो, पण साहेब अहो माझ्या बापाने काही केले नाही, खरं तर रव्याने त्या पोरीला किडनॅप केलंच नाही, आमच्या रव्याने रितसर पद्धतीने त्या पोरीशी लगीन केलं आहे. आता मात्र हे ऐकताच सुधाकर भाऊ, निरूपा सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा देविका पंकजला खुणवते, बघ बघ पंकज, मी म्हटले होते ना या सत्यानेच हे सगळं केलंय. त्याच वेळेस आता निरूपा मात्र मोठाले डोळे करून सत्याकडे बघू लागते. आता मात्र सत्या निरूपा आणि बापाकडे बघत असतो. त्याच वेळेस आता निरूपा उठून सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, पनोती काय बोलला तू, आपल्या रव्याचं त्या पोरीशी लगीन झालंय, अरे असं होऊच कसं दिलं तू, अरे त्या पोरीच्या बापाने तुझ्या बापाला किती त्रास दिलाय, किती वेदना पोचवल्या हे कसा विसरलास तू, तू रव्याचं लग्न त्या पोरीशी होऊच कसं दिलं, पनोती बोल ना, तू बोल ना. नाही नाही नाही, आता माझ्या सगळं लक्षात येतंय हा, सगळं उलगडतंय मला. म्हणजे सकाळपासनं तुमची जी धामधूम चालू होती तर ही होती, तर म्हणजे तुम्ही दोघांनी फूस पाडली ना माझ्या रव्याला त्या पोरीशी लगीन करायला. अरे असं होऊच कसं दिलं, तुम्हाला लाजा नाही वाटलं हे सगळं असं करताना? आता मात्र सुधाकर भाऊ एक नाही दोन नाही गप्प बसून हे सगळं ऐकत असतात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो नाही हो खरंच मला तर वाटतं या दोघांनीच रवीला फूस पाडली. तेव्हा लगेच आता इथे निरूपा म्हणू लागते, सगळं समजलं मला, सकाळपासनं पाया काय पडत होते, काय नाटकं काय करत होते, याचा अर्थ यांनी सगळं ठरवून केलंय आणि या सगळ्याला कारणीभूत आहे ही फुलवाली, हिनेच हे सगळं घडून आणलं असेल ना. आता मात्र मीरा म्हणू लागते, सासूबाई असं काही नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, गप्प बाईस, ए फुलवाली, अगं लाज नाही वाटली तुला, अगं तूच माझ्या रव्याला फितवलं आणि त्या पोरीशी लगीन लावलं ना, अगं ज्यांनी तुझ्यावरती एवढा विश्वास ठेवला आज त्यांचाच विश्वासघात केला आणि माझ्या रव्याचं रितसर पद्धतीने लग्न लावलं, ते पण आमच्यापासनं लपून.
तुला लाज नाही वाटली असं वागताने? अगं का आमच्या वाईटावर उठली, बोल ना. आता मात्र सत्या गुपचूप बसलेला असतो. धूमकेतूला आता निरूपा नको नको ते सगळं काही बोलत असते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई, मी असं काहीही केलं नाही, तुम्ही माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बासा आता एक शब्दही बोलायचा नाही, बास आता पुरे झालं, खूप झालं आता. अगं तुझी हिंमत कशी झाली आमच्या विरोधात जाऊन आमच्या रव्याचं लगीन त्या पोरीशी लावायची? त्या पोरीच्या बापाने किती त्रास दिलाय, कशी विसरलीस तू? अगं पनोती तू पनोती. आणि हे बघ, हे सगळं तू केलंय कारण तू आमच्या घराला लागलेलं ग्रहण आहे ग्रहण. एक वेळ ग्रहण सुटू शकतं, पण तू कधी सुटणार आहे? कधी आमच्या घराचा पिच्छा सोडणार आहे गं? अगं बोल ना, आमच्या घराण्याची वाट लावली तू वाट. आता मात्र मीरा म्हणू लागते, सासूबाई खरंच मी असं काही केलं नाही, तुम्ही माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बास आता एक शब्द बी बोलायचं नाही, आता लय ऐकलं, तू माझ्या रव्याला फितवलंय आणि हे लगीन करायला भाग पाडलंय, मला समजलंय ना, सकाळपासनं तुझी जी गडबड दिसत होती ना ती कळली मला, त्यामुळे तू तुझ्या या बाबांना फसून हे सगळं केलं, लाज नाही वाटली तुला? असे म्हणून आता निरूपा लगेच सुधाकर भाऊंजवळ येते आणि सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बघा बघा तुमची लाडकी सून, जिचं तुम्हाला एवढं कौतुक होतं, बघा त्या सुनेने तुम्हाला फसवून काय केलंय. अहो तुम्हाला न सांगता तुमच्या विरोधात जाऊन रव्याचं लगीन लावलंय त्या पोरीशी, आणि त्या पोरीच्या बापाने तुम्हाला एवढा त्रास दिला, एवढा त्रास झाला तुम्हाला, पण तरीही त्या पोरीला आपल्या घरात आणून तुमच्या डोसक्यावरती मिऱ्या वाटवण्यासाठी ठेवलंय तिने. आता आता एवढंच बघायचं बाकी होतं. नाही नाही नाही, तिने काय केलंय माहिती? तुम्ही तिच्यावरती एवढा विश्वास ठेवला कारण तुम्हाला अगदी लेकीसारखी होती ना ती, पण नाही, तिने ना तिच्या बापाचा बदला घेतलाय. तिचा बाप तुमच्या ट्रेनखाली गेला म्हणून तुम्हाला इथे आणलंय तिने, लक्षात येतंय का तुमच्या? आता सुधाकर भाऊ मात्र काही न बोलता गप्प बसलेले असतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली तू ना जे काही वागली ना ते अगदी चुकीचं आहे, तुला मी माफ करणार नाही. इकडे देविका मात्र खूपच खुश झालेली असते, कारण आता निरूपा नको नको ते मीराला खूप काही बोलत असते. आता मात्र फूस लावण्यासाठी पंकज लागतो, मम्मा अगदी बरोबर आहे, हिनेच रव्याला फूस लावलेली आणि हिनेच लग्न लावून दिले त्या दोघांचं. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं धूमकेतूने असं काही केलं नाही, खरं तर ना रव्याचं आणि रियाचं लगीन म्या लावलंय. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, पनोती खरं तर ना तुला जन्माला घालूनच मोठी चूक झाली. आता मात्र सत्या निरूपाकडेच बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो आज बघ तुझ्यामुळे तुझ्या या बापाला किती त्रास सहन करावा लागतोय, आणि ज्या माणसाने तुझ्या बापाला एवढा त्रास दिला, एवढ्या यातना पोचवल्या, त्याच माणसाच्या पोरीचं लगीन तू रव्याशी लावलं, ते पण आमच्या विरोधात जाऊन आम्हाला न सांगता. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा हे बघ एवढी बडबड करण्यापेक्षा नेमकं झालंय काय ते ऐकून तरी घे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही तुम्ही आम्हाला फसवलंय, आम्हाला न सांगता तुम्ही दोघांनी रव्याचं लगीन लावलंच कसं?
हे सगळं या फुलवालीमुळे झालंय, हिला साथ भेटली ना तुझी, म्हणून तुम्ही दोघांनी हे सगळं केलंय ना. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो मी तिथे होते, पण खरं तर मी बाबांना हे सांगण्याचा प्रयत्न केला, मी त्यांना सांगितलंय. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बास, मला आता कुणाचाही एक शब्दही ऐकायचा नाही, कारण आमच्या विरोधात जाऊन तुम्ही रव्याचं लगीन त्या पोरीशी लावलंय, ही खूप मोठी चूक केली. तेवढ्यात लगेच आता ढवळीकर आणि त्याची बायको शलाका येतात. त्याच वेळेस आता ढवळीकर म्हणू लागतो, आणि हे लग्न आम्हालाही मान्य नाही आहे. आता मात्र सगळेजण ढवळीकरकडेच बघू लागतात. त्याच वेळेस आता ढवळीकर निरूपा आणि सत्याजवळ येत म्हणू लागतो, मला माझी पोरगी हवी आहे, आत्ताच्या आत्ता माझ्या पोरीला इकडे यायला सांगा, कुठे लपवलंय तिला? बघा जर माझी पोरगी आमच्याकडे आली नाही ना तर तुम्हा सगळ्यांची वाट लावून टाकेल, एक एकाला आतमध्ये टाकेल, कुणाला बी सुटका नाही, बरबाद करून टाकेल सगळ्यांना. आता मात्र देविका आणि पंकज एकमेकांकडे बघू लागतात. अरे बापरे, या सगळ्यात आपलाही नंबर लागतो की काय, याची भीती त्या दोघांना वाटू लागते. त्याच वेळेस आता सत्या लागते, ढवळीकर गप बसायचा, काय बी बोलायचं नाही. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, जे बोलतो ना ते खरंच बोलतो, मला हे लग्न मान्य नाही आहे आणि माझ्या पोरीला लवकरात लवकर इकडे हजर करा, नाहीतर या सुधाकर गायकवाडची सुटका नाही आहे, लक्षात ठेवा. जोपर्यंत आमची रिया आमच्याकडे येत नाही तोपर्यंत याची सुटका होणार नाही. असे म्हणून आता ढवळीकर लगेच इकडे सुधाकर भाऊंजवळ येतो आणि मला तेच गायकवाड, अरे त्या दिवशी तर खूप संस्काराची टिमकी वाजत होता, माझी पोरं असं करणार नाही तसं करणार नाही, मग आता काय झालं? अरे आता गेला ना तुझा पोरगा पळून माझ्या पोरीबरोबर, माझ्या पोरीला फूस लावली तुझ्या पोराने, लक्षात ठेव. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा आमच्या रव्याने असं काही केलेलं नाही आहे. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, गप्प बसा, तुमच्या रव्याने ना ब्रेन वॉश केलाय, आमच्या पोरीला फितवलंय, प्रेम प्रेम करून नाटक केलं आणि शेवटी तिच्याशी लग्न करून तिला घेऊन पळालाय. पण नाही हं, हे लग्न आम्हाला मान्य नाही आहे, आम्हाला आमची रिया हवी म्हणजे हवी. त्याच वेळेस आता लगेच ढवळीकर इन्स्पेक्टर साहेबांना बोलावतो आणि म्हणू लागतो, ए तुमच्याच्याने जमणार आहे की नाही, यांच्याकडनं पत्ता काढला की नाही, माझी मुलगी कुठे, मला माझी मुलगी हवी, हे काही बोलला का नाही? तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा साहेब चौकशी चालू आहे, तो लवकरच बोलेल आणि सांगेल. तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, तुमच्याच्याने जमणार आहे की नाही तेवढंच मला सांगा, नाहीतर मला वर कमिशनरला फोन करावा लागेल. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, नाही सर, ते सगळं करण्याची गरज नाही आहे, आम्ही तुमच्या मुलीला लवकरात लवकर शोधून काढू, आम्ही सगळ्या नाक्यावर बंदी केली, लवकरात लवकर रिया आणि रवी पकडले जातील. तेव्हा विक्रांत ढवळीकर म्हणू लागतो, अगदी गुड, मला माझी मुलगी लवकरात लवकर हवी. असे म्हणून आता लगेच विक्रांत तिकडनं निघून जातो. आता मात्र सत्या इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागतो, साहेब खरंच माझ्या बापाने काही केलं नाही हो, या सगळ्याचं त्याला काही माहिती नाही आणि खरं तर रव्याचं आणि त्या रियाचं लग्न झालं, त्यामुळे प्लीज साहेब माझ्या बापाला सोडून द्या आणि हवं तर मला आतमध्ये टाका. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब हसतच मला लागतात, जमणार नाही. तुझ्या बापावर केस झाली ना, मग त्याला जेलमध्ये राहावं लागेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर तुझ्या भावाला इकडे बोलावून घे, नाहीतर जोपर्यंत तुझा भाऊ येत नाही ना तोपर्यंत या तुझ्या बापाचं अवघड आहे. असे म्हणून आता इन्स्पेक्टर साहेब तिकडनं निघून जातात. तेव्हा सत्याला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू लगेचच्या लगेच रव्याला फोन लाव आणि इकडे बोलावून घे. आता मात्र लगेच मीरा पटकन रवीला फोन लावू लागते, पण मात्र रवीचा फोन काही लागत असतो, तो स्विच ऑफ येत असतो ना. त्याच वेळेस आता मीरा लगेच रियाच्या फोनवरती फोन लावू लागते. आता रियाचाही फोन स्विच ऑफ येत असतो. आता मात्र मीराला धक्काच असतो. तेव्हा सत्या ओरडतच म्हणू लागतो, धूमकेतू फोन लागला की नाही? रव्याला लवकरात लवकर इथे घेऊन ये, बापाला काय बी करून इकडनं बाहेर काढायचं आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो फोन लागतच नाही, दोघांचेही फोन स्विच ऑफ येतात. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे, तुमच्या दोघांमुळे झालं आहे, तुमच्या दोघांमुळे जर यांना काही झालं ना मी सोडणार नाही तुम्हाला. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्या आता सुधाकर भाऊंजवळ येतो आणि बापाचा हात हातात घेत म्हणू लागतो, बाप तू काळजी करू नको, तुझी या सगळ्यात काय बी चूक नाही, मी तुला लवकरात लवकर इकडनं काढेल, बाप माझ्याकडे बघ ना, बोल ना माझ्याशी. पण मात्र सुधाकर भाऊ लगेच सत्यजितच्या हातातनं हात हिसकावून घेतात आणि बाजूला जाऊन बसून रडू लागतात. आता मात्र सत्य म्हणू लागतो, बाप अरे माझ्याशी बोल ना, खरंच मी हे सगळं का केलं बाप? कारण रव्या आणि रियाचं प्रेम होतं एकमेकांवरती, आता त्या दोघांचं प्रेम होतं म्हणून आम्ही त्या दोघांचं लग्न लावलं बाप, यात काय चुकीचं आहे सांग ना. आता मात्र निरूपा खूपच भडकलेली असते. तेव्हा लगेच आता हवालदार येतात आणि सत्याला जोरजोरात ओढू लागतात. आता मात्र सत्या काही ते गज सोडायला तयार नसतो, कारण त्याला बापाला सोडून कुठेही जायचं नसतं. पण हवालदार त्याला ओढत ओढत बाहेर घेऊन येतात. त्याच वेळेस सत्या आता धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू रव्याचं लगीन मी लावलंय, त्यामुळे आता रव्याला शोधून मी स्वतः इकडे घेऊन येणार आणि बापाला इकडनं सोडवणार, असे म्हणून आता रव्याच्या शोधात सत्या निघालेला असतो. तर आता सत्या रव्याला कुठे शोधणार आणि आपल्या बापाला कसं या सगळ्यातनं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.